हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पुरणपोळीसोबत मसाले भातासोबत जर साईड डिश म्हणून जर काही खायचं असेल तर ही भजी हमखास आपण घरात करतो. तर चला, अगदी साधी सोपी रेसिपी आहे, बनवायलाही सोपी, तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता.
तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे आपण एक बाउल घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला. तर ही भजी आहेत ना, आपण जितका जास्त कांदा घालतो ना तितकी ती खूप छान लागतात. आणि मिरची कट करून टाकलेली आहे, तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कोथिंबीर टाकलेली आहे बारीक कट करून आणि माझ्याकडे ओव्याची पानं होती तीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकलेली आहे.
एक वाटी
इथे मी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि 2 चम्मच तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळे सुके जिन्नस आधी मिक्स करून घ्यायचे. तर हे सुके जिन्नस मिक्स केल्यानंतर थोडं थोडं, एकदम पाणी टाकायचं नाही कारण आपलं पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडंसंच पाणी टाकायचं. आणि काय करायचं, चम्मचने मिक्स न करण्यापेक्षा, कारण आपण भजी जेव्हा सोडतो ती हाताने सोडतो, त्यामुळे काय करायचं, चम्मचने हे पीठ न भिजवता हातानेच भिजवायचं. त्यामुळे काय होतं की आपल्याला त्याचं पातळ किंवा ते घट्ट किती आहे हे सुद्धा आपल्याला कळतं आहे. तर इथे मी हातानेच हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकायचं आणि भिजवून घ्यायचं. एकदम पाणी टाकलं तर पातळ होतं आहे, पण आपल्याला थोडं थोडं टाकलं की कळतं की किती प्रमाणात. आणि हे पीठ जरी आत्ता घट्ट दिसत असलं तरी आपण थोडा वेळ जर असंच बाजूला ठेवलं भिजण्यासाठी तर ते थोडंसं पातळ होतं. त्यामुळे अशाच पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर हे पीठ तुम्ही असंच बाजूला ठेवून तुम्हाला जेव्हा गरम गरम खायचे आहेत ना तेव्हा तुम्ही करून खाऊ शकता. तर इथे आपण हे पीठ बाजूला ठेवलं होतं अगदी 5 ते 10 मिनटासाठी. तर इथे आपली 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. तुम्ही ठेवू शकता किंवा नसेल ठेवायचं तर डायरेक्टसुद्धा केले तरीसुद्धा चालतात. तर इथे तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण भजी तळून घेऊया. तर भजी तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम करायचं, लो टू मीडियम गॅसवरती, कारण खूप हाय केलं की भजी करपू शकतात. त्यामुळे लो टू मीडियम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं. आणि आता तुम्ही बघू शकता तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित, कारण आपण पीठ टाकलं की ते लगेच वर आलं. तर हे काढून घेऊया आणि भजी तळायला. तर इथे आपण एक एक करून भजी टाकूया. जर ही भजीचं पीठ जर पातळ असेल ना तर तरीसुद्धा चालते, खूप असं पातळ नको, पण आपल्याला असं टाकता येतील. आता हे तुम्ही सुटलेलं दिसतंय, असं थोडंफार पडतं होतं ना तर तेवढं चालते, कारण खूप असं जर घट्ट पीठ असेल ना तर ती भजी जेव्हा आपण तेलातून काढतो तेव्हा ती कडक होतात. त्यामुळे काय होतं, थोडं जर पीठ असं सैल असेल ना तर ते सुद्धा आपल्याला चालते. तर अशा प्रकारे आपण इथे भजी टाकून घेतलेली आहे.
तर इथे आपण
जी भजी टाकली ती मस्त तेल आपलं छान गरम झालेलं असल्यामुळे खाली चिटकली नाही आणि व्यवस्थित आपण ह्याला हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून तळाला चिटकू नये. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी तळलेली आहे.
खूप जास्त तळायची नाही, कारण मग ती काळी दिसतात. आणि तर इथे आपली भजी तळून झालेली आहेत, आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण सगळी भजी तयार करून घेऊया. तर ह्याच रंगावरती काढायची, खूप जास्त डार्क झाली की ती काळी दिसतात. तर अशाच प्रकारे आपण सगळी भजी तळून घेऊया. तर इथे आपण सगळी भजी तळून घेतली, तुम्ही बघू शकता रंगसुद्धा खूप मस्त आलेला आहे आणि भजीसुद्धा मस्त आपण सोडा न वापरतासुद्धा हलकी फुलकी झालेली आहेत, खूप अशी गच्च झालेली नाही आहेत, कारण पीठ व्यवस्थित आपण भिजवलं होतं. तर चला, आहे की नाही अगदी साधी सोपी रेसिपी, कशी वाटली तुम्हाला? बनवायलाही अगदी पटकन बनवू शकतो. पुरणपोळीच्या स्वयंपाकासोबत ही हमखास बनवली जातात, तर किंवा मसाले भातासोबतसुद्धा खूप छान लागतात किंवा असेसुद्धा खायला खूप छान लागतात. तर चला असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.